निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
ताई, माझा छोटासा अनुभव आहे.
कुठून बोलताय ताई?
मी सांगलीतून.
अच्छा, नाव सांगू शकता?
नाही. <laughs>
अच्छा अच्छा, बरं. काय अनुभव आला?
अहो, माझी मुलगी ना ज्युनियर KGला आहे आणि ती किती पण ओरडलं काय केलं तरी अभ्यासच करत नव्हती, ऐकायची नाही काही नाही, खूप दमवायची.
हां हां. हां हां. हं.
आणि मग मी यूट्यूबला ना ते स्वामी समर्थाचा तुमचा अनुभव ते ना ऐकत होते ना, मग ते बघत बघतच मी ती तीर्थ कसं बनवायचं ते बघितलं.
हं, हं, हं. हां हां हां.
आणि मग ती तीर्थ बनवून तिला दिलं.
हं. हां.
मग तेव्हापासून ना तिला म्हणजे असं ही सांगायलाच लागत नाही की अभ्यास कर, उलट ती मागं लागते की <laughs> मम्मा मला अभ्यास दे ना.
अरे वाह! अय्या! <laughs>
आणि पुन्हा तिचं ABCD तर तिला एफच्या पुढे येत नव्हती, पूर्ण 4 दिवसात एवढा फरक पडला.
बापरे!
ABCD Z पर्यंत म्हणायला लागली आणि 1 to 100 पर्यंत.
अरे वाह!
<laughs>
वाह! वाह, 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 वाह!
आणि तेच की म्हणून म्हटलं.
नाही, खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हा हा, चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.